VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
स्मारक समिती मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. स्मारक समिती मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. राजेंद्र गवई मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. राजेंद्र गवई मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. सुधीर फुलझेले मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. सुधीर फुलझेले मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. प्रदीप आगलावे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. प्रदीप आगलावे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. विलास गजघाटे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नहीं चलेंगे, अरे नहीं चलेंगे, नहीं चलेंगे, अरे नहीं चलेंगे, नहीं चलेंगे.
सर, आगलावे सर आहेत, सगळे ओळखतात सरांना.
तुम्ही समोर जा.
सर काही नवीन नाही, सगळ्यांच्या परिचयाचे आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे शांततेने त्यांचंही ऐकून आपणही ऐकून. सर, आम्ही संडेला मीटिंग घेतली. संडेला मीटिंग घेतल्यानंतर आम्ही रिक्वेस्ट केली होती समितीवाल्यांशी की हे काम थांबवावं, ओके, कारण की जनतेचा विरोध आहे याला, पार्किंगला. सरांचंही असं म्हणणं होतं की आम्ही NITशी बोलतो आणि नंतर ते कळवतो. त्याच्यानंतर कालही आम्ही प्रयत्न केला, त्याच्यानंतर काही लोकांनी थांबवलं ते काम. ठीक आहे, आता रिक्वेस्ट अशी आहे की या पार्किंगची गरज नसतानाही हे काम चालू होत आहे आणि काल सगळ्यांचे फोन बंद होते, तुमचे पण सुद्धा फोन बंद होते, बंद होते. मी केला तेव्हा बंद असेल, जेही असेल.
ठीक आहे.
तर हे आमची रिक्वेस्ट एवढीच आहे की हे पार्किंगचं जे काम आहे ते कृपया बंद करावं. आम्ही जे प्रश्न विचारलेले होते, स्ट्रक्चरल ऑडिट, पोल्युशन कंट्रोल, याचे कुठलीही आम्हाला कागदपत्रे मिळाले नाही. आमचं रिक्वेस्ट आहे की DP plan सुद्धा सार्वजनिक करावा, सार्वजनिक करावा आणि सगळ्या गोष्टी सार्वजनिक करून एक सार्वजनिक मिटिंग घ्यावी, आपणच ऑर्गनाईज करावी, जनता येईल, तुम्ही त्या जनतेच्या प्रश्नांचे उत्तर द्या. फक्त रिक्वेस्ट एवढी आहे की तुम्ही एक मिटिंग केव्हा कॉल करता ते सांगा.
तुमचे जे प्रश्न आहेत,
आपला परिचय पण देऊन द्या, बोलायच्या आधी, म्हणजे हा.
मी विलास गजघाटे. तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरं जे आहेत, एक 10 दिवसाच्या मागच्या मिटिंगला मी नव्हतो, यांनी 10 दिवसाचा तुम्हाला वेळ मागितला होता.
नाही मागितला, नाही मागितला.
नाही मागितला. हा, ठीक आहे, ठीक आहे, अच्छा ठीक आहे, नाही मागितला असेल तरी ठीक आहे. नाही, मी नव्हतो, मला जे सांगितलं ते सांगून राहिलो तुम्हाला.
हा, सांगितलं बरोबर.
10 दिवसाचा वेळ आहे. तुमचं जे आहे पार्किंग नाही पाहिजे, स्ट्रक्चरल ऑडिट पाहिजे, याचा पूर्ण प्लॅन आपल्याला पाहिजे, सर्व समिती मेंबर उपस्थित असायला पाहिजे आणि समाजाला पूर्णपणे क्लिअर करायला पाहिजे. ह्या मताशी मी, तुमच्या मताशी मी सहमत आहे. एक आज मी सर्वांशी कॉन्टॅक्ट केला, भंतेजींना दोन तीनदा कॉन्टॅक्ट केला, कालही केला, आजही केला. त्यांना म्हटलं या तुम्ही थोड्या वेळासाठी. मी सर्वांशी बोललो आणि ते त्यांच्याशी बोलल्यानंतर महाराष्ट्र शासन MRD जे प्रोजेक्ट करून राहिले कॉन्ट्रॅक्टर, त्यांचे संबंधित आर्किटेक्ट नोएडाचा आहे, सोशल जस्टिसचे काही अधिकारी, पोलीस विभागाचे काही अधिकारी, NITचे काही अधिकारी जे काम करतात आणि तुमचे काही प्रतिनिधी, हे 1 जुलै रोजी आपण बसू. 1 जुलै, हो, 10 दिवस लागेल, कारण ते सर्व अधिकारी.
एक मिनिट बोलू, एक मिनिट बोलू दे त्यांना.
पहिले ऐकून घ्या.
ऐकून घ्या त्यांना.
एका दिवसाचं काम नाही आहे.
बरोबर.
10 मेंबर, 12 जागी 12 लोक आहेत, त्यांना सर्वांना सांगणं, त्यांची तारीख घेणं. आता कॉन्ट्रॅक्टर जो आहे तो दिल्लीकडला आहे, तो नोईडाचा
महाराष्ट्रात सुरू आणि नोईडा.
आपण तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकतो, पण ऐकून घ्या पहिले.
बोलू दे, बोलू दे.
हे जे मी सांगतो ते हे काम आपण दिलेलं नाही, महाराष्ट्र शासनाने दिले आहे.
बोला.
ते कोणाला देतो ते टेंडरचा प्रश्न आहे, त्यांचा प्रश्न आहे, तो MIRD करते, आपला काही संबंध नाही. 10 दिवस तुम्हाला थांबावं लागेल, त्यापर्यंत तुमच्या सर्व प्रश्नाची त्या दिवशी उत्तरं मिळतील आणि त्यानंतर नाही मिळाले तुम्ही आम्हाला प्रश्न विचारायला, उत्तर मागायला मोकळे आहात. म्हणजे आम्ही तुमच्यासाठी बांधील आहोत त्या दिवशी, परंतु तोपर्यंत तुम्ही थांबावं लागेल. आणि त्यानंतरही तुम्हाला अजून काही प्रश्न आठवले तर तुम्ही लेखी अजून द्या, अजून काही सुटलं असेल तर. परंतु हे सर्व
आमचा एक मुद्दा आहे.
मला बोलू दे बाबा. अरे काय गणवीर बोलू दे.
बोला बोला.
बोलू दे ना बेटा.
बोला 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 बोला. एक शांततेने.
कृपया कोणी बोलू नका मला.
बोला.
बोला.
Sir sir sir.
कारण अधिकारी चेअरमॅनचा वेळ घ्यावा लागेल, CP साहेबांचा वेळ आहे, त्यानंतर MRD social जस्टिसचा अधिकारी सिद्धार्थ गायकवाड राहतील, पण त्याचा सेक्रेटरी मुंबईला आहे तो राहील, कॉन्ट्रॅक्टर राहतील, आर्किटेक्ट राहील, स्ट्रक्चर डिझायनर जे काय तुमच्या जे प्रश्नाचं उत्तर आहे की हे याला हे कसं होईल, त्याचा प्लॅन, हे ते सर्व पूर्णपणे तुम्हाला त्याच्यात दाखवण्यात येईल. फक्त तुम्हाला आम्हाला 10 दिवसाची मुदत द्यावी लागेल आणि 1 जुलैला आपली बैठक ठेवू कुंभारे हॉलमध्ये. तुमचे निवडक प्रतिनिधी जे आहेत, निवडक नाही, जनता म्हणजे
निवडत नाही, जनता इथे कोणाचीच कोणी प्रतिनिधित्व करत नाही आहे. इकडे सगळी पब्लिक राहील.
बाबा.
ओपन ठेवा, मीटिंग ओपन ठेवा.
पब्लिकलाच दाखवू ना ते जे राहिले आणि तुमचे काही प्रतिनिधी त्यांना काही अजून प्रश्न आठवले.
नाही नाही, सगळेच प्रतिनिधी आहे.
हा.
त्या दिवशी काय झालं, आपली चर्चा आपण
तर त्या दिवशी तुम्ही
बरोबर ते झालं. आता थोडंसं हे बांधकाम खोदकाम केलं, माती काढली एवढी, तिथं खड्डा केला का आणखी काय केलं असेल तिथे. आता हे माती उचलून नेत आहेत आणि मग नंतर समजा आपल्याला मग
मातीची आपल्याच लोकांनी मागणी केली आणि माती उचला म्हणून.
हा केली. मग ते आम्हाला नाही नाही थांबा, मग मला हे सांगा की आपला जो तो खड्डा ज्यांनी खोदलेला आहे, जिथून माती काढली ते माती तिथे भरायची परवानगी द्या ना, मग तसं करायला सांगा ना. मग ते का नाही करत?
हे काम स्मारक समितीने परमिशन दिली आहे ना? कोणी दिली परमिशन या कामाला?
अध्यक्ष आणि तत्कालीन सेक्रेटरी.
हा, आता पहिल्यांदा तुम्ही एकच काम करा, NIT नंतर आली, परमिशन दिल्यानंतर सरकारनं दिलं ते ते प्रपोजल आम्हाला नाही पाहिजे.
त्यालाच बोलवा पहिले.
स्मारक समितीने परमिशन दिली आहे ना, मग स्मारक समिती याच्यासाठी जबाबदार आहे. स्मारक समितीने इथे येऊन सांगावं की हे बांधकाम बरोबर आहे आणि आम्ही त्याला परमिशन देतो. आम्ही आता थांबवतोय ना, आम्ही थांबवतोय ना, त्याच्यासाठी पोलीस आम्हाला म्हणतात की तुम्ही हे थांबवा म्हणून. आम्हाला तुमच्याशी काही नाही, स्मारक समितीचे सगळे लोक पाहिजे.
ते शासकीय काम आहे.
नाही, नाही, शासकीय काम नाहीये सर ते.
नाही, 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 शासकीय आणि ते NIT नंतर झालं.
शासकीय कामाला
प्रश्नाचे उत्तर आधी प्रश्न उत्तर होतील ना. अजून तुम्ही विचाराल, मी विचारेन. मी तुम्हाला एवढं सांगतो, तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर 1 तारखेला भेटतील.
तोपर्यंत काम बंद असावा.
माझ्या हातात नाही आहे. मी सदस्य आहो.
समोर येऊ नका. हा, मग तुम्ही येऊ नका.
जर तुमच्या बोला.
जर हे काम नाही, एक काम अध्यक्ष आणि सर्व
एक शांततेने, शांततेने.
अगोदर तुम्ही हे डिक्लेअर करा की स्मारक समितीमध्ये कोण सदस्य आहे, कोण, थांबा, एक ताई, ताई, एक मिनिट, ताई, एक मिनिट. कोण सचिव, कोण लिगल आहे, कोण इलिगल आहे. तुम्ही उद्या एक बोर्ड लावा. कारण एक सचिव म्हणते मला माहित नाही, दुसरं सचिव म्हणते मग परमिशन दिला कोणा?
परमिशन त्यावेळेस
त्यावेळेस आता तुम्ही डिक्लेअर करा, तुम्ही आता उद्या बोर्ड लावा एक.
आणि तुमचा प्लॅन लागलाय, सांगायची गरज नाही. आता डबल लागलेला आहे. आता आम्हाला जे आहे ना, तुम्ही 1 जुलै तारीख दिली ना, तोपर्यंत पहिले बांधकाम
अध्यक्षाला सांगतो बाबा, तुम्ही ऐका ना, ऐका, ऐका ना, एक मिनिट.
एक तारखेपर्यंत काम बंद ठेवा ना. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा तर.
मी समजतो.
गजगरे साहेब, माझं म्हणणं, माझीच नाही सर्वांची इच्छा अशीच राहील, जर तुम्ही 1 तारीख देऊन आले ना तर त्या तारखेपर्यंत काम बंद ठेवा ना.
8-10 दिवसांनी काही फरक नाही.
समाधान राहील, जेणेकरून लोकांना तुम्हाला बोलायला जागा राहणार की ऐकलं बाबूसाहेब, ऐका तर तुम्ही अगर पुढून येऊन बोला, तुम्ही नाही का असं ऐकाल नाही ना, तर हा जो प्रश्न आहे ना हा जास्त उभारेल, चिघळत जाईल. आणि जे पब्लिक आता कमी आहे ना, तर हा मेसेज चालला, व्हिडिओ बा किती होऊन आले, हा मेसेज जाईल ना, तुम्ही ऐकाल नाही ना, काम बंद नाही ठेवाल ना, तर त्रास होणार तुम्हाला.
आम्ही सगळे पब्लिक म्हणतात अंडरग्राऊंड नाही पाहिजे, तर त्या अंडरग्राऊंड मध्ये टाकण्यासाठी माती टाकली पाहिजे ना, तर ते बाहेर जाऊन राहिली. म्हणजे आमच्या पवित्र दीक्षाभूमीवरती माती बाहेर चालली आहे.
बाहेर चाललेली आहे आणि त्या खड्ड्यात
डिसिजन घेऊ नाही शकत आहे का? मी अध्यक्षाची म्हणतो, परंतु तुम्ही अध्यक्षाकडे गेले तर सर्वात बेस्ट.
आम्ही जात नाही.
एक मिनिट, एक मिनिट,
इथे बोलवा त्यांना.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. कमिटीमध्ये किती लोक आहेत?
11 आहेत आता, 12 होते.
12 झाले. सगळ्या 12 लोकांच्या घरी आम्ही जायचं का? ते परमिशन तुम्ही देऊन द्या. उद्यापासून सगळ्या 12 लोकांच्या. आणि एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. उद्यापासून 12 लोकांच्या घरी जातो, पण तिथे कोणताही पोलिसांचा मज्जाव नको.
नको पाहिजे.
चालेल का? आता तुम्हीच तर म्हणता.
तुम्ही तर म्हणता.
घरी नाही, अध्यक्षाला भेटा ना, ते विहारामध्ये
म्हणजे जावंच लागेल ना त्यांच्याकडे.
त्या दिवशी सुद्धा मला
तुम्ही त्यांना बोलवा.
सर्वांना जय भीम. त्या दिवशी आपली संवाद बैठक झाली आणि सुरुवातीला चांगली चर्चा झाली, सगळे बोलत होते शांतपणे. नंतर मग जो गोंधळ झाला त्यानंतर आम्हाला बोलताच आला नाही. मग आपण ते सगळे लोक मग निघून गेले काल त्या दिवशी. तर आता एक मिनिट, एक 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 थांब, थांब. आधी तुमचं आहे. मी बरोबर आहे तुमचं म्हणणं.
समितीमध्ये तुम्ही आहात ना, मग तुम्ही त्या अध्यक्षांना इथं घेऊन का नाही?
आम्ही सांगितलं ऐकत
आम्ही पोलिसांना काय
अध्यक्ष ऐकत नाही,
ऐकत नाही, ऐकत नाही. मग आमची काय ऐकणार ते? त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या. अरे यार, त्यांना बोलू द्या.
त्या दिवशी आम्ही फोन केले, दोनदा फोन केले, त्यांचं पत्र पाठवलं, एक पत्र पाठवलं, ते झालं नाही. आणि आता 1 तारखेला आपण बंतीजीचा सुद्धा पण सर्वांना आपण घेऊन ते म्हटलं ना, आपण 1 तारखेला आपण बसू, सगळे अधिकारी असू आणि त्यांना सांगू.
तुम्ही आमच्या सोबत आहे आम्हाला माहिती आहे. आमचा प्रश्न एवढाच राहिला. आता आता आपल्याला तारीख मिळाली. एक प्रश्न, एक प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तारखेचा. एवढा एक छोटासा प्रॉब्लेम झालेला आहे की तुम्ही एक लेटर देऊन द्या NMRD ला किंवा याला तुमच्या अध्यक्षांच्या हस्ते, ठीक आहे, अध्यक्षांच्या हस्ते देऊन द्या की जनतेचा एवढा तीव्र विरोध असल्यामुळे आम्ही 10 दिवसांनी स्थगित, यांनी काही नुकसान होणार नाही.
अध्यक्षांच्या, बरोबर, भेटण्यासाठी तुम्ही काल आले ते म्हणे असं मला कळलं.
नाही आले सर, आम्ही इथे पाणी आला कसं आहे हे बघा सर,
त्यांना भेटणं आवश्यक आहे.
सर, सर, आम्हालाही माहिती आहे आता ते त्यांचं वय तुम्हाला माहिती आहे आणि वयानुसार ना त्यांना
काम बंद
अरे, एक मिनिट उगा, थांबा, थांबा, थांबा सर, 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 एक प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, दुसरा व्हायचा, दुसरा
तुम्ही लोक काम बंद करू शकत नाही तर आम्हाला सांगा, आम्ही काम बंद करतो. काम बंद करा, आम्ही पण काम बंद करतो. अध्यक्ष तुमचा नाही आहे ना, आम्ही फॉरेन कंट्रीला जाऊ शकत नाही. अध्यक्ष
तुम्हाला पार्किंग हे पार्किंग हे जे आहे चुकीची वाटत आहे की बरोबर वाटत आहे?
एक मिनिट, एक मिनिट.
मग तुम्ही आमचे आंबेडकरी अनुयायी असाल ना, तर मग जे आहे आमच्या सोबत तुम्ही राहा ना.
सर, तुम्ही आमच्याकडून राहायला पाहिजे एवढीच रिक्वेस्ट.
तुम्हाला तारीख दिली, त्या तारखेला सगळे लोक हजर ठेवून अध्यक्षाला लेटर मी बोलवेल, मी इथे येतील, अध्यक्ष येतील 100%, सगळे लोक राहतील. तुम्ही 1 तारखेचा विचार करा ना हो.
Sir, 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 sir.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.